बकासूर हा बैल उद्या पळतोय. या बैलगाडा क्षेत्रामधील देव असं म्हटलं जातं या बैलाला आणि आहेच असा बारा वेळा हिंद केसरी असलेला हा बैल उद्या मैदानामध्ये दिसतोय. दहा दिवस झालं मैदानामध्ये पळ दिसत नव्हता, काही कारणास्तव दिसला नाहीये आणि नक्की तुम्हाला कारणसुद्धा सांगितलेलं आहे. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये एक मोठं मैदान होतंय, त्या मैदानामध्ये बक्षीस आहे एक लाख एक रुपये असं मोठं बक्षीस आहे. नक्कीच त्या मैदानामध्ये उद्या बकासूर आपल्याला पळताना दिसेल आणि नक्कीच बकासूर येणार म्हटल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राची नजर त्या बैलाकडे राहते. तो कोणत्या गटामध्ये पळतोय, नक्की त्याचा पैरा कोण आहे, नक्कीच बघूया बकासूरचा पैरा कोण असेल. बकासूरचा पैरा जो आहे तो सांगितला जातोय विनायक शेठ लेंगरे यांचाच एक बैल असेल. दोन्हीतला कोणता बैल पळतोय आता माहीत नाही, तो एक तो एक बैल असेल त्यांच्याच दावणीतला, आता कोणता बैल असेल ते नक्की एवढं माहीत नाही आहे, परंतु चर्चा चालू आहे कारण की त्यांच्या दावणीतले जे टॉपचे बैल आहेत आणि नक्कीच ते सगळ्या महाराष्ट्रात त्यांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करत आहेत. खूप छान स्पीडनं पळतायत आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये बकासूर कमबॅक करतोय का? बकासूर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतो, त्या बैलाचा पळ काय आहे. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये बकासूर गुलालामध्ये शंभर टक्के राहणार, कारण की विनायक शेठ लेंगरे यांचे टॉपचे बैल आहेत. कोणत्याही खांद्या असू द्या, पब्लिक ना असू द्या, तिथून पळतायत ते बैल आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करतायत बघूया, कारण की सगळे जे बैल आहेत ते सगळे टॉपच्या पैऱ्यात येत आहेत आणि नक्कीच बकासूरचा उद्यासुद्धा पैरा टॉपचाच आहे, कारण की विनायक शेठ लेंगरे यांची सुद्धा एक टॉपचीच दावण आहे. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये त्यांचाच कुठल्या तरी एक बैल पळेल, परंतु माहीत नाही ती मला नावं माहीत नाही ती त्यांच्यातल्या त्यांच्या दावणीतल्या बैलांची दुशामधल्या एक बैल पळेल. नक्कीच कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्ही कोणता बैल असेल. आणि नक्कीच चर्चा चालू आहे या उद्याच्या बै उद्याच्या मैदानाची. मौजे अंबवडे या ठिकाणी मैदान होते आणि ते मैदान जे आहे ते पेडगाव फाटी या ठिकाणी होते. खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या बकासूरला. धन्यवाद.